चाल केलीसी मोकळा, बोल विठ्ठल वेळोवेळा. तुझ पापाची नाही ऐसे, नाम घेता जवळी वसे. पंचपातकाच्या कोडी, नामे जळतान लागे घडी. केले मागे नको राहो, तुझ जमाना आम्ही आहो. करी तुझसी करवती, अनेक नामे घेऊ किती. तुका म्हणे काळा, रीघ नाही निघती ज्वाळा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज नामस्मरणाच्या महत्त्वावरती भर देताना अभंगात म्हणतात की, विठ्ठलाच्या नामस्मरण केल्याने तो भक्तांच्या मार्गातील सर्व अडचणी दूर करतो. जो देवाचे नाव वेळोवेळी घेतो त्याला मुक्तीचा मार्ग सहज सापडतो. त्याच्या नावात इतकी ताकद आहे की जो भक्त त्याचे नाव घेतो त्याच्याजवळ तो नेहमीच असतो. पाप त्याच्याजवळ टिकूच शकत नाही. नामस्मरणाने आपली शुद्धीकरण होते. देवाचे नाव घेतल्यामुळे पाचही प्रकारची पातके व महापातके एका क्षणात नष्ट होतात. नामस्मरण हे सर्व पापावरील रामबाण औषध आहे. भगवंतावरती एकदा तुम्ही श्रद्धा ठेवली की आपण मागे वळून पाहू नये. आपण केवळ त्याच्या सहवासाची इच्छा करावी. आम्ही तुझ्यासाठी आपली सर्व ताकद आणि आयुष्य अर्पण केले आहे. तुला किती वेळा पुकारले तरी आमची भक्ती कमी होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, नामस्मरण केल्याने मृत्यूचे भय किंवा काळाचे विघातक परिणाम संपून जातात. त्यातली उष्णता आणि वेदना नामस्मरणाने शांत होते. विठ्ठलाचे नामस्मरण केल्याने प्रत्येक पाप नष्ट होऊन मुक्तीचा मार्ग प्राप्त होतो. नाम हेच जीवनाचे अंतिम साधन आहे. रामकृष्ण हरी.